श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ महाराज कायम सोबत राहण्यासाठी ही एक प्रभावी वस्तू जवळ ठेवा. संकट, आजारपण, दुःख, मनातील भीती, बाहेरील बाधा, वाईट नजर सर्व काही दूर होतील. त्यासाठी तुम्हाला ही प्रभावी वस्तू जवळ ठेवायची आहे. ही वस्तू खूप प्रभावी आहे. तुम्हालाही काही दिवसात अनुभव यायला सुरुवात होईल की स्वामी महाराज कायम सोबत आहेत. प्रत्येकाला वाटतं की आपलं जीवन हे सुखद जावं, आपल्या जीवनामध्ये कोणतंही दुःख, संकट किंवा आजारपण, बाहेरील बाधा, कोणाची वाईट नजर आपल्या कुटुंबावर किंवा आपल्यावर नसायला हवी, कारण प्रत्येकाला आनंदी जीवन जगायचं आहे. त्यासाठी तुम्हाला ही वस्तू कायम सोबत ठेवायची आहे. ही वस्तू खूप प्रभावी आहे. ही वस्तू बनवण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, ही वस्तू कधी बनवायची आहे, ही वस्तू कशी ठेवायची आहे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एक लाईकही स्वामींसाठी करायला विसरू नका. ही वस्तू बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. स्वामींचा फोटो घरामध्ये असायला हवा, मूर्ती असायला हवी. छोटा मोठा कसाही फोटो असेल तरीही तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो हे असणं खूप गरजेचे आहे. कारण आपण स्वामींचा फोटो असेल तर आपण कोणतेही उपाय किंवा स्वामींची सेवा करू शकतो. स्वामींचं स्थान हे आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या असायला हवं, कारण स्वामी महाराजांची पूजा सेवा कशीही आपण करो, छोटी मोठी, किंवा तुम्ही रोज स्वामींना तीन वेळा मुजरा करून दिवा अगरबत्ती लावूनही स्वामींना प्रार्थना करत असाल तरीही स्वामी महाराजांना तुमची सेवा स्वीकारतात स्वामी व तुमच्या कुटुंबावर स्वामी महाराजांची कायम कृपा राहते. त्यासाठी फोटो ठेवणे गरजेचे आहे. स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसायचं आहे. तुम्हाला सर्वात प्रथम तीन वेळा मुजरा करायचा आहे. स्वामींना गंध, फुले, अगरबत्ती, नैवेद्य ठेवायचा आहे. कुटुंबासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या मनामध्ये काही भीती आहे किंवा आजारपण आहे, दुःख आहे, संकट आहे, कर्ज आहे, वाईट दोष आहे, नजर आहे, त्यासाठी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे. तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. अकरा माळी करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही एक माळही करू शकता. यासाठी बघा, स्वामी महाराजांची रक्षा तयार करायची आहे. रक्षा तयार करण्यासाठी कोणतीही विशिष्ट पूजा करण्याची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला विश्वास असणे गरजेचे आहे. प्रत्येकाने स्वामींवर विश्वास हा नक्की ठेवायचा आहे. शेवटच्या क्षणापर्यंत विश्वास ठेवणं गरजेचे आहे, कारण स्वामी महाराज प्रत्येकाच्या संकटामध्ये धावून येतात. कोणत्याही भक्ताला संकटामध्ये एकटं ठेवत नाहीत. त्यासाठी विश्वास हा नक्की ठेवा.
अशक्य ही शक्य स्वामी करतात. स्वामीही म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यासाठी विश्वास हा नक्की ठेवा. रक्षा तयार करण्यासाठी अकरा माळी किंवा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे आणि जे काही तुम्हाला अगरबत्तीची दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि जे काही राख तयार होते, रक्षा तयार होते ते तुम्हाला एका पुडीत बांधून जवळ ठेवायचे आहे, कायम जवळ ठेवायचं आहे. मनामध्ये काही भीती असेल, आजारपण असेल, आजारी व्यक्तीला तुम्ही रोज कपाळी लावू शकता. थोडीशी पाण्यामध्ये टाकूनही त्यांना तीर्थ हे प्यायला देऊ शकता. आजारी व्यक्तीही हळूहळू बरा होईल. मनामध्ये काही भीती असेल, वाईट नजर असेल, बाहेरील बाधा असतील, संकट असतील, ते सर्व काही दूर होतील. पण विश्वास हा नक्की ठेवा. स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायचा आहे आणि रक्षा कायम सोबत ठेवायची आहे. ही रक्षा बनवण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा करण्याची गरज नाही, पण विश्वास ठेवणं गरजेचे आहे आणि रोज श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कपाळी रोज रक्षा लावायची आहे. असे केल्याने तुम्हाला कोणतीही भीती राहणार नाही किंवा संकट, काही अडचणी असतील, कर्ज असेल, कोणतेही कामं होत नाहीत, त्यासाठी तुम्ही ही रक्षा तयार करून जवळ ठेवू शकता. तुम्हाला मठामध्ये, केंद्रामध्ये जाता येत नसेल तर तुम्ही घरीही रक्षा तयार करू शकता व जवळ ठेवू शकता. विश्वास हा कायम स्वामींवर ठेवा. स्वामी महाराज शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहतील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.